चला कमेंट करा, लवकर लवकर कमेंट करा. सर्वांनी कमेंट करा, सी सीवाले कमेंट करा. अशोक दादा हाय हाय. अशोक दादा, झालं का चहा पाणी? Like done, thank you Ashok दादा. चहा पाणी झालं का? झाला नाही, झाली बुवा नाईटी. <laughs> नाईटीचा चहा मारला का एक? बुवा, काही खरं नाही बुवा तुमचं. चहाच्या अगोदर नाईन्टी पाहिजे तुम्हाला. त्याच्यावर चहा कसं काय जाते हो अशोक दादा? नाईटीवर चहा नाही पेताना पण. नाईन्टी झाली घेणं की चहा बंद. आपला चहा म्हणजेच तोच. तेच ना, त्याच्यावरती चहा घेतच नाही, किती बी द्या, घेताच नाही पिणारे लोक. घ्या घ्या म्हटलं तरी पण घेता नाही बिचारे.
अनिकेत दादा हसताय, का बरं हसताय अनिकेत दादा? कमेंट करा. अंकित दादा, झालं का तुमचं चहा वगैरे पाणी, चहा पाणी नाश्ता संध्याकाळचा? चला बाकीचे बी कमेंट करा पटापट पटापट. कुठे गेले बाकीचे सगळे? नाईंटीवर चहा म्हणजेच उलट्या याऊ आ को कर चहा पिऊन. आ उ आ कोण करल <laughs> चहा पिऊन. भारी बाबा. म्हणजे पोटातले खाले पडलीच नाही पाहिजे, पूर्ण पचवली पाहिजे ते आहे ना. योगेश दादा आले हसत हसत. कमेंट करावं योगेश दादा. या हशाचा इम मला वॉच टाईम काहीच भेटत नाही, कमेंटचा वॉच टाईम भेटते. असे कसे दुश्मन आहे काय माहिती माझे. दुश्मन बी लय भारी भेटता मला पण. हा योगेश दादा हसताय. फुल फुल फटाळ आहे पण खरंच आहे तुम्ही अशोक दादा. फुल वसूल, नाईंटी फुल वसूल करता तुम्ही. नो उलट्या, नो डकार. डकार गिकार घेता की नाही? कमेंट अशी करतात ते मला माहिती आहे ओ my. Comment कशी करतात ते मला माहिती आहे ओ my. म्हटलं माहितीच नाही का सांगवा दुश्मनला माझ्या कमेंट कशी करायची ते. म्हटलं माहिती आहे नाही माहिती आहे काय भरोसा बाबा. अशोक दादा, योगेश दादा तुम्ही घेता का नाईंटी? नाईंटी पॅक मारता का योगेश दादा? चहा पाणी झाली का? नाही अजून बाकी आहे. तुमची? तुमची झाली का चहा पाणी नाश्ता नाईंटी? थांबे थोडी मला पण काय <laughs> मधीच फोन येऊ राहिला. <laughs> त्या फोनले म्हणा काय मधी मधी येऊ राहिला रे तू, थांब ना जरा, जरा बोलू दे म्हणा मले, मूडवरती आहे मी तर. का मधी मधी करू राहिला म्हणा.
ओ योगेश दादा, कमेंट करा ना बे भो, मला पटापटा कमेंट करा ना. वॉच टाईम वाढला पाहिजे भो माया. काय असे करताय तुम्ही? काय हलजरीपणा करताय कमेंट करामध्ये? नमस्कार मंडळी, राम राम. नमस्कार भागुताई, राम राम. झालं का चहा पाणी वगैरे भागुताई? Thank you भागुताई इमोजीबद्दल. भाग्यश्री ताई नमस्कार हो. योगेश दादा करताय. योगेश दादा, तुम्ही अशा मोठ्या मोठ्या कमेंट केव्हा करायला शिकसा नो? अशा मोठ्या मोठ्या कमेंट, हात भरी भरी कमेंट केव्हा कवा करायला शिकसान? योगेश दादा, फक्त नमस्कार नका करू, लाईव्हला पण या. हम्म. ते नाही येत हो भागुताई, दुश्मन आहेत ते. दुश्मन दुश्मन लाईव्हमध्ये कधीच येत नसता आणि सपोर्ट तर बिलकुल करत नसता. एवढी छोटीशी नमस्कारची कमेंट करता फक्त ते बस. आणि हसण्याशिवाय काही काम नाही त्यांना, फक्त हसत राहतात ते. आहे ना योगेश दादा? दादा, मोनो झाल्यावर सपोर्ट कमेंट करेल तुला. हम्म, मोनो झाल्यावर काय कामाचं? आता वॉच टाईमसाठी मी धावपळ करते, वॉच टाईमसाठी नाही करत आत. आणि सब मोनो झाल्यावर काय फायदा हो भागुताई? भाग्यश्रीताई, तुमची लाईव्ह कधी असते? चोवीस तास भागुताईची लाईव्ह असते. तुम्ही सांगा कधी घ्यायची? योगेश दादा राम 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 राम. नमस्कार नमस्कार नमस्कार. तुम्ही चॅनलवर लक्ष दिलं तर नक्कीच तुम्हाला माझी लाईव्ह पण भेटेल. हम्म. नमस्कार. मी म्हटलं ना, नमस्कार शिवाय काही येत नाही आमच्या योगेश दादांना. एवढं तरी बरं बाबा, थोडीशी मोठी कमेंट केली तेवढं तरी ले झालं योगेश दादा. <laughs> त्यांना माहिती आहे सगळं. सगळंजण पैसे कमवणार, आपण काय करणार? त्यांना गरज नाही ना भागुताई, त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे बाबा. योगेश दादा एकुलता एक आहे लाडाचा. शेती जमीन सर्वच आहे त्यांच्या घरी. पैशाची काही कमी नाही योगेश दादांना. पाहिजे का तुम्हाला भागुताई? बॅग भरून या, घेऊ देते ना योगेश दादा, एवढा पैसा आहे त्यांच्याकडे. गुड गुड हा बघा कसे गुड गुड म्हणताय.
बासुंदी ताई नाही आली हो योगेश दादा त्या दिवसपासून. एकच दिवस आली बासुंदी ताई. बासुंदी ताई मस्त. श्रीमंत आहे अहिना दुश्मन ताई. आहे ना दुश्मन ताई? श्रीमंत आहे हैना दुश्मन ताई. मग श्रीमंतच आहे ना बाबा तुम्ही, तुम्हाला कसली कमी? बडे लोक बडी बात, ऊचे लोक ऊची बात. आमच्यासारख्या गरीबाला काय मदत करसाल तुम्ही? काय मोठ्या मोठ्या कमेंट करसान? दुश्मन दुश्मनच राहता किती झालं तरी. हाय ना योगेश दादा? आणि तस तसं बी श्रीमंत लोकां घमंडी असता, बरोबर नाही योगेश दादा? लगेच दुश्मनी मोलता श्रीमंत लोक. भागुताई गेल्या का? भागुताई कमेंट करा असाल तर. राम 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 योगेश दादा. तुमच्या आशीर्वादाने श्रीमंत आहे आणि होत आहे. <laughs> हो बाबा, श्रीमंतच राहा. माझा आशीर्वाद तर फुल आहे तुम्हाला आणि खूप मोठी प्रगती करसाल आणि खूप मोठे पुढे जासाल आणि अजून पुढे जाओ आणि अजून खूप मोठी उंच भरारी घेओ, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे योगेश दादा. लाईफमध्ये खूप मोठा हो आणि खूप उच्च पदावर जा, सक्सेस हो लाईफमध्ये. आणि जेवढं आपल्याच्यानं चांगलं झालं तेवढं चांगलं करवा. मी रडत आहे का बरं भागुताई? का रडताय हो तुम्ही? काय झालं भागुताई, का बरं रडताय? पण लग्नाच्या आधीच म्हातारा झालो. हम्म, ते पण आहे ना. जाऊ द्या, सगळंच काही देव सगळंच देईल तर कसं होईन हो योगी दादा? देव काही ना काही कमी देतच. आलो परत. झाला का भाऊ तुमचा फोन? म्हटलं कडलोक चालतो आता. अशोक दादांचा फोन काय माहिती, मध्येच येतो भो तो फोन. म्हातारा म्हाताऱ्यांची जिंदगीच वेगळी असते हो योगेश दादा. म्हातारपणी फुल मजा राहते, फुल एन्जॉय राहते, टेन्शन नका घ्या.
कमेंट करा रे हो, कमेंट करा. अर्जंट होता गोडाऊनचा. ओके ओके अशोक दादा, अर्जंट कॉल होता. भागुताई काय रडताय हो? काय झालं भागुताई रडायला? कसली आठवण आली का तुम्हाला? आल्याची गे. <laughs> योगेश दादा, बापरे बापरे, हे खऱ्या अर्थानं दुश्मन आहे तुम्ही हा. खऱ्याच खऱ्याच अर्थाने बरोबर नाव ठेवलं मी तुम्हाला दुश्मन. योगेश दादा, तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं मी, पण व्हिडिओ नाही आहे तुमच्या चॅनलवरती एक पण. मस्त शेताचे व्हिडिओ टाका ना. तुम्ही शेतामध्ये जाता रोज, पाणी वगैरे देता, ते कांद्याचे वगैरे ते व्हिडिओ टाका, भरपूर चालता बरं शेताचे व्हिडिओ. शेतामधले व्हिडिओ भरपूर व्हायरल आहे आजकाल. आता काय बोलू? बोला. काय ढिल्ले पटक योगेश दादा आहे तुम्ही. आताचा मुलगा आहे आणि काय बाबा, किती गरीब गाय आहे, पोटात पाय आहे तुमचे खरे. योगेश दादा लय गरीब आहे बाबा तुम्ही. गरीब गाय पोटात पाय म्हणता याला. मस्त शेताचे व्हिडिओ टाका, व्हायरल आहे आजकाल शेताचे व्हिडिओ. व्हिडिओ टाकणार आहे. हां तेच ना, तुम्ही शेतामध्ये काम करता ना, शेतामधले व्हिडिओ टाका. एका दिवसात चॅनल मोनो होईन तुमचं, एखादा व्हिडिओ व्हायरल झाला की.
अशोक दादा गेले का? अशोक दादा असाल तर कमेंट करा. पाणीपुरी खायला या. हम्म, एकटे एकटे खाताय. माहिती आहे तुम्हाला बोलवलं बी तर काही येणार नाही ताई. बोलू द्या तरी पण, है ना. खा, ठसका वगैरे लागायचा माया. पाणीपुरी माझी फेवरेट आहे बरं. एक पुरी काढून ठेवजा बाजूला, नाही तर पचणार नाही रात्री. या रे बाबा, सर्वे कुठे गेले? चला जाऊ द्या, लाईव्ह बंद करते मी. कोणी येत नाही माझ्या लाईव्हमध्ये. गरीबाला कोणी सपोर्ट करत नाही बाबा. आल आजकालचे लोक आणि आजकालची पब्लिक भली घमंडी आहे, काही सपोर्ट करत नाही. असं टायटल लिहिन मी आता. मला फोन फोन आला होता. ओके ओके, काही हरकत नाही योगेश दादा. संध्याकाळी घेते मी साडेसात वाजता लाईव्ह. आता कोणी नाही आलं. साडेसात वाजता घेते. साडेसात वाजता या तुम्ही विचार करून. बाकीचे झोपले का? हा ना, झोपले असतील बहुतेक. साडेसात वाजता घेणं पडेल. साडेसात वाजता घेईल स्वयंपाक करता करता. मोठ्या मोठ्या कमेंट लिहून ये जा. मस्त असे मोठ्या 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 सपोर्टिंग कमेंट कर जा. आता बंद करणार आहे का? हो, आता बंद करते ना मग, कोणीच नाही योगेश दादा. तर लोक बाकीचे कामं तरी करून ठेवते. संध्याकाळी घेईन ना साडेसात वाजता, तेव्हा मोठ्या मोठ्या कमेंट कर जा मला, सपोर्टिंग कमेंट. मोठ्या मोठ्या सपोर्टिंग कमेंट कर जा साडेसात वाजताच्या लाईव्हमध्ये. Bye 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 Yogesh दादा. आणि thank you Yogesh दादा, लाईव्हमध्ये थांबले आणि सपोर्ट केल्याबद्दल. खूप चांगले आहे हो तुम्ही. पण मी मजाक करते बरं. येतो साडेसातला. हो हो योगेश दादा, मजाक करते बरं योगेश दादा मी तुमची, राग नका मानून घ्या. Bye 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 Yogesh दादा.
करू का बंद? मी पण मजाकमध्येच बोलतो. Okay okay. <laughs> तेच म्हटलं बाबा, मजाकमध्ये करते मी. तुम्हाला आवडते ना मजाक, नाहीतर राग वगैरे यायचा. हो, करा बंद ताई, बाय बाय. हो हो, चला योग्य दादा, बाय बाय.